नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी खूप छान सुंदर असा विषय घेऊन आलेला आहे मी, आणि तो म्हणजे वीस शेळ्या सरकारी नोकरदाराला भारी कशा, ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे वीस शेळ्यांचा सांभाळ करून तुम्ही सरकारी नोकरीपेक्षाही चांगले उत्पन्न मिळू शकता. मित्रांनो, अनेक तरुण नोकरीमागे न लागता शेळीपालनातून लाखो रुपये कमवत आहेत. तर ते कसे कमवायचे याची सर्व माहिती आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये काही मुद्दे सांगतो मित्रांनो. योग्य जातीची निवड कशी करावी, कमी खर्चात आधुनिक शेड कसे बांधावे आणि चारा आणि लसीचे नियोजन कसे करावे, वीस शेळ्यांचे आर्थिक नफा तोटा किती होत आहे या संदर्भातली सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नवीन माझ्या चॅनलवर असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि यापूर्वीसुद्धा खूप छान सुंदर मित्रांनो मी माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा आपण नक्की चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर बघा मित्रांनो, आपण म्हणतो की सरकारी नोकरीपेक्षा सरकारी नोकरदाराला वीस शेळ्या भारी आहेत, तर त्या कशा भारी आहेत तेच आपण पाहणार आहेत मित्रांनो. तर काय होतं, स्वयं रो स्वयं रो रोजगार विरुद्ध नोकरी असा हा वीस शेळ्या पाळणे एक सरकारी नोकरीपेक्षा भारी किंवा फायदेशीर कसे ठरू शकते याची काही मित्रांनो आपण आर्थिक गणित या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. साधारणपणे वीस चांगल्या जातीच्या शेळ्या जर आपण पालन जर केल्या तर सरासरी मित्रांनो वीस शेळ्यांमध्ये तुम्हाला वर्षाकाठी चाळीस ते पन्नास करडं सहज वीस शेळ्या देऊ शकतात. कारण काही शेळ्यांना दोन पिल्ले होतात, काही शेळ्यांना तीन पिल्ले होतात, काही शेळ्यांना एक पिल्ले होते. साधारणपणे वीस शेळ्यांचे आपण चाळीस करडे मित्रांनो आरामशीर धरून चालूया. साधारणपणे मित्रांनो पाच ते दहा हजार रुपयांनी जरी धरली तरी वर्षाकाठी मित्रांनो आपल्याला जवळपास चार ते पाच लाखाचं इन्कम सहज आपण वर्षाकाठी या शेळ्यांपाशी शेळ्यांपासून मिळू शकतो. हे असं मित्रांनो त्याचं हे गणित आहे. सरकार सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला पगार हा फिक्स ठरलेला असतो, तो कधी वाढेल ते सांगता येत नाही. पण मित्रांनो तुम्ही जर शेळीपालनामधून ते नक्कीच वाढवू शकता. कारण जर तुम्ही सुरुवातीला वीस शेळी शेळ्यांचं पालन करत असेल तर त्याच्यानंतर तुम्ही परत चार पाच पाठी किंवा त्याच्यामध्ये शेळ्यांची भर वाढून तुम्ही आणखीन त्याच्यामध्ये उत्पादन वाढू शकता. त्या त्याच्यामुळे मित्रांनो तुमच्या वीस शेळ्या ह्या सरकारी नोकरदाराला सहज भारी पडतात. मित्रांनो साधारणपणे जर एक करडू एक चार पाच महिने जर तुम्ही सांभाळलं तर ते मित्रांनो दहा हजाराला सहज जातं. आणि दहा हजाराला जर एक करडू मित्रांनो शेळीचं जर गेलं तर साधारणपणे तुमचे वन टाईम एक चाळीस कर करडं होणार आहेत, म्हणजे तुमचा चार लाख रुपये उघड उघड तुमचा मित्रांनो त्याच्यामध्ये नफा असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पाच हजारांनी जर धरलं तरी तुम्ही वर्षाला चार लाख रुपये मिळू शकता आणि दहा हजारांनी धरलं तर तुम्ही वर्षाला आठ लाख रुपये मिळू शकता मित्रांनो, कारण एक दीड वर्षामध्ये शेळी दोन वेळा तिचा पिल्लू होते. तर अशा पद्धतीने मित्रांनो सरकारी नोकरीपेक्षा शेळीपालन हा व्यवसाय खूप चांगला आहे. आता याच्यामध्ये कामाचे स्वरूप कसं आहे पहा मित्रांनो. तर मित्रांनो बघा, जर तुम्ही सरकारी नोकरदार असेल तर तुम्हाला नोकरी करत असताना तिथं वेळेचं बंधन असणार आहे, वेर वरिष्ठांचं तुमच्यावरती दडपण असणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो तुम्ही जर सरकारी नोकरी करत असेल तर स तुम्हाला त्याच्यामध्ये कंटिन्यू एक आठ नऊ दहा तास तुम्हाला तिथं कंटिन्यू काम करावं लागणार आहे. तसं शेळीपालनामध्ये नाही मित्रांनो, तुम्हाला जर शेळीपालन जर तुम्ही करत असेल तर मित्रांनो तुमच्या सोयीनुसार, तुमच्या वेळेनुसार, तुमच्या याच्यानुसार तुम्ही ते शेळीपालन करू करू शकता. कारण जर तुम्हाला समजा मित्रांनो जर दिवसभरातले एक चार पाच तास जरी तुम्ही शेळ्यांसाठी काम केलं तरी तरी पण मित्रांनो तुमचं शेळीपालन याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतं. आणि याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही स्वतःचे मालक असणार आहे, तुम्हाला कोणाचंही दडपण नसणार आहे. तसं सरकारी नोकरदाराचं नाही मित्रांनो, त्याला कंटिन्यू ती नोकरी म्हणजे नोकरी करावीच लागते. त्याच्यामुळे शेळी न सरकारी नोकरदारापेक्षा शेळीपालन हे खूप भारी आहे. तर मित्रांनो शेळीपालनात तुम्ही स्वतःचे मालक असतात, वेळेचं नियोजन हे तुमच्या हातात असते. तसं सरकारी नोकरदाराचं मित्रांनो नसतं, तसं तुमचं नियोजन तुमच्या हातात नसून ते वरिष्ठांच्या हातामध्ये असतं, ते सांगतील ते तुम्हाला ऐकावं लागतं आणि काम करावं लागतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, शेतीला जोडधंदा म्हणजे शेळीपालन खूप चांगला व्यवसाय आहे. त्याच्यामध्ये शेळ्यांच्या लेंडी खताला सध्या खूप मोठी मागणी आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये म्हणजे तुमचं लेंडी खत आहे हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा मिळवून देऊ शकतं. विकून किंवा त्या स्वतःच्या शेतात टाकूनसुद्धा तुम्ही तुमच्या मित्रांनो याच्यामध्ये उत्पादनामध्ये भर वाढवू शकता आणि तुमचा रासायनिक खतांचा जो वापर आहे तो या शेळीपालनाच्या खतामुळे कमी होणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही शेळ्यांचे पिल्ले विकल्याच्या नंतर तुम्ही त्या दुधाचा वापर तुमचा प्रथिनीय प्रथिनांचा पदार्थ बनण्यासाठी त्या दुधाचा वापर करू शकता. किंवा मग तुम्ही जर ते दूध मित्रांनो विकत जरी घातलं तरी मित्रांनो पन्नास साठ शंभर रुपये लिटरने शेळीचं दूध हे जात असतं. त्याच्यामुळे त्याच्यापासून तुम्हाला त्या दुधापासून सुद्धा खूप फायदा होणार आहे. अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही जर नियोजन केलं तर तुम्ही नक्कीच सरकारी नोकरदाराला शेळीपालन हे भारी ठरू शकतं. आता याच्यामध्ये जोखीम आणि गुंतवणूक कशी आहे बघा. तरी सरकारी नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला आज प्रचंड मेहनत करावं लागत आहे, खूप खूप स्पर्धा करावं लागत आहे, तेव्हा कुठं तुम्हाला मित्रांनो सरकारी नोकरी मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप स्पर्धा करावं लागणार आहे. त्यामध्ये एक नव्हे तर दोन चार पाच वर्ष तुम्हाला खूप स्पर्धा करावी लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला सरकारी नोकरी मिळणार आहे. तसं मित्रांनो या व्यवसायामध्ये नाही, एक व्यवसाय या व्यवसायामध्ये एक वर्षभर जर तुम्ही चांगल्या पद्धतीने उत्तम पद्धतीने जर काम केलं तर शंभर टक्के तुम्हाला तिथं चांगल्या प्रकारचा रिझल्ट रिझल्ट उलट याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. या उलट मित्रांनो वीस शेळ्यांचं युनिट सुरू करण्यासाठी लागणारी भांडवल आणि मेहनत ही थेट तुमच्या प्रगतीला खूप मोठी चालना देणारी आणि कार कारणीभूत ठरणारी अशी ही शेळीपालन व्यवसाय आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये काही थोडा तुलनात्मक तुलनात्मक बदल मी सांगतो मित्रांनो. जर तुम्ही वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जर शेळीपालन करत असेल तर तुम्ही स्वतः मालक असणार आणि सरकारी नोकरी करत असेल तर तुम्ही कर्मचारी असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही वीस शेळ्यांचे स्वतः मालक असणार आहे, तर इथं तुम्ही आठ ते दहा तास करून क काम करून तुम्ही ते दुसऱ्याच्या गुलामगिरीमध्ये असणार आहे. उत्पन्नाची मर्यादा ही ठराविक असणार आहे तुमची सरकारी नोकरीमध्ये. तसं मित्रांनो शेळीपालनामध्ये तुमची सा जी उत्पन्नाची मर्यादा आहे ती अमर्यादित असणार आहे, कारण तिथं तुम्ही कमी जास्त उत्पन्न नक्कीच मिळू शकता. आणि मित्रांनो सरकारी नोकरीमध्ये तुम्हाला मानसिक ताण जास्त भेटणार आहे आणि इतर रा टार्गेट आणि ऑफिस राजकारण असे अनेक याच्यामध्ये हे असतात, त्याच्यामुळे तुमच्या तिथं डोक्याला डोकेदुखी होणार आहे. पण मात्र शेळ्यांच्या बाबतीमध्ये तसं होणार नाही आहे तुम्हाला, कारण ज्यावेळेस तुम्ही चार पाच तास तुम्ही शेळ्यांमध्ये जाणार असाल त्यामध्ये तुमच्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला ते वातावरण हे खूप चांगल्या प्रकारचं जाणार आहे. अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही शेळीपालनाचं जर नियोजन केलं तर तुम्ही शंभर टक्के वीस शेळ्यांचं पालन करून सरकारी नोकरदाराला नक्कीच भारी पडू शकता. शेळीपालन हे भारीच तेव्हाच ठरते मित्रांनो जेव्हा तुम्ही शास्त्रीय पद्धतीने योग्य लसीकरण आणि चारा नियोजन असं केले जाते. फक्त शेळ्यांना घेऊन चालत नाही तर मित्रांनो त्यासाठी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही नुसते शेळ्या घ्यायचे आणि म्हणायचे बघू आता कशा सरकारी नोकरदाराला भारी पडतात, तर असं होणार नाही मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नियोजन खूप चांगलं करणार आहे. शेळीपालन हा व्यवसाय फायदेशीर करण्यासाठी त्याचे शास्त्रीय नियोजन अत्यंत महत्त्वाचे असते. जर तुम्ही वीस शेळ्यांचे नियोजन करत असाल तर त्या त्या गोष्टीकडे काही खालील गोष्टी पाहून मित्रांनो त्या गोष्टी गोष्टीकडे आपल्याकडं आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता मित्रांनो बघा, शेळ्यांची उत्तम जर तुम्हाला काळजी जर घ्यायची असेल, उत्तम जातीच्या शेळ्या जर निवडायच्या असेल तर मित्रांनो तुम्ही राहता त्या भागा भागामध्ये त्या हवामानामध्ये त्या हवामानानुसार तुम्हाला तिथं शेळी निवडायची आहे. मग उदाहरणार्थ तुम्ही उस्मानाबादी, महाराष्ट्रात सर्वात उत्तम जात म्हणजे मित्रांनो उस्मानाबादी आहे आणि रोगप्रतिकारशक्ती जास्त असते आणि जुळी करडे देण्याचं प्रमाण पण चांगलं आहे. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये तुम्ही संगमनेरी शेळीसुद्धा पाळू शकता मित्रांनो. दूध आणि मांस अशा दोन्हीसाठी उत्तम संगमनेरी शेळीसुद्धा आहे. त्याच्यामध्ये तिसरं मी तुम्हाला पॉईंट सांगतो मित्रांनो, जर तुम्ही शिरोई सोजत शेळी जर पालन केलं तर मित्रांनो याच्यामध्ये जर तुम्हाला ईद मार्केटसाठी धष्टपुष्ट बोकड तयार करायचे असतील तर मित्रांनो शिरोई आणि सोजत जातीच्या शेळ्यांची जी पिल्ले आहेत हे ईद मार्केटसाठी खूप चांगल्या प्रकारे आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला त्याच्यामध्ये उत्पादन मिळवून देऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जर हे काम केलं तर नक्कीच तुम्ही सरकारी नोकरदाराच्या तोंडात मारेल असा तुम्ही इथे इन्कम मिळवू शकता. आता याच्यामध्ये थोडं शेड आपण शेडचं सुद्धा नियोजन पाहूया. तर शेळ्यांना आजारपणापासून वाचण्यासाठी त्यांचं घर आणि शेड आणि हवेशीर असलं पाहिजे, शेड हवेशीर असलं पाहिजे. तर याच्यामध्ये मित्रांनो साधारणपणे एका मोठ्या शेळीला साधारणपणे दहा ते पंधरा दहा ते बारा स्क्वेअर फुटाची जागा लागते. तर वीस शेळ्यांसाठी मित्रांनो साधारणपणे तीनशे ते चारशे स्क्वेअर फुटाचा बंद बंदिस्त गोठा पाहिजे किंवा मग जा तेवढीच जागा मित्रांनो मोकळीसुद्धा पाहिजे फिरण्यासाठी. तर मित्रां मित्रांनो आता याच्यामध्ये पद्धत पाहूया शेळीपालनाची कशी असते. तर मित्रांनो शक्य असल्यास अर्धबंदिस्त करू शकता, पूर्ण बंदिस्त करू शकता. जमिनीपासून साधारणपणे दोन तीन फुटाच्या उंचावर लाकडी फळ्यांचं मजल्यासारखं केल्यास शेळ्यांच्या लेंड्या वगैरे म्हणजे शेळ्यांना बसण्यासाठी जर मित्रांनो तुम्ही स्टेज वगैरे बनवलं तर त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला त्याचा मध्ये फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीने जर छोटे मोठे जर मुद्दे तुम्ही फॉलो केले तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही शेळीपालन करू शकता. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, चारा व्यवस्थापन. खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी स्वतःचा चारा तयार करणे म्हणजे स्वतःच्या आपल्या शेतामध्ये चारा तयार करणं खूप गरजेचं आहे. कारण जर मित्रांनो विकत घेऊन म्हटलं आणि शेळीपालन करायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला मेंटेनन्स खूप येणार आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही आता खा घरी खाद्य चाऱ्याचा कसा वापर करू शकता, तर त्याच्यामध्ये हिरवा चारा म्हणून तुम्ही दशरथ घास, मेथी घास, मका, सुपर नेपियर, गवत याचा वापर करू शकता. आणि सुका चारा मित्रांनो तुरीचा भुसा, हरभरा भुसा किंवा कडबा कुट्टी हे मित्रांनो शेळीच्या तुम्ही त्या नवीन शेळीपालन करणार असेल तर याचा त्याच्यामध्ये वापर करू शकता. तर आता मित्रांनो खाद्य वे खाद्य मित्रांनो वेताच्या काळात म्हणजे समजा शेळी तुमची गाभण असेल, वेण्याच्या काळात असेल तर करडांच्या वाढीसाठी सरकी पेंड, मका, भरडा आणि खनिज मिश्रण यासारखे चांगल्या प्रकारचा खुराक देणंसुद्धा खूप गरजेचं आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपण सर्व मुद्दे पाहिलेले पाहणार आहोत, पाहत आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो बघा आता याच्यामध्ये तुम्ही जर नवीन शेळीपालन करत असेल तर याच्यामध्ये लसीकरणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नवीन शेळीपालनातील मरतूक जर तुम्हाला टाळायची असेल वेळेवर लसीकरण हे एकमेव पर्याय आहे. त्यासाठी ई टी ई टी ही जी मित्रांनो लस आहे ही पावसाळ्यापूर्वी देण्याची गरज आहे. आणि दुसरी लस आहे मित्रांनो एम एम एफ डी, तर ही लाळ्या खुरकतसाठी आहे, वर्षातून दोनदा देतात. आणि जंत निर्मूलनासाठी मित्रांनो डी वॉर्मिंग ही तीन ते चार महिन्यामध्ये करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही शेळीपालन जर केलं तर याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचा फायदा होऊ शकतो. वीस शेळ्या सा शेळ्या खरेदी करायला साधारणपणे मित्रांनो तुम्ही एक दोन ते तीन लाख रुपये खर्च करू शकता. आणि साधारणपणे त्यांच्यासाठी एक शेड तयार करण्यासाठी साधारणपणे एक ते दोन लाख रुपये तुम्हाला तो खर्च येऊ शकतो. अशा प्रकारे जर तुम्ही शेळीपालन सुरू केलं तर वीस शेळ्या स्वरूपालन करायला तुम्हाला शेडसहित मित्रांनो पाच लाखापर्यंत अंदाज त्याचा जाऊ शकतो. अशा पद्धतीने जर सुरुवातीला वीस शेळ्यांचे एकदम न घेता तुम्ही जर दहा शेळ्यांपासून जर मित्रांनो सुरुवात केली तर त्यासाठी तुम्हाला सुद्धा फायदा होईल आणि या अनुभव आल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये संख्या पाठी राखून वगैरे वाढू शकता. तर मित्रांनो त्याच्यामध्ये पहा कसं नियोजन करायचं, प्रत्येक शेळीचं वय, लसीकरण आणि वेताची नोंद ठेवायची, म्हणजे आपल्याकडं खर्च किती होतो, आपल्याला किती हे करावं लागतं याचीसुद्धा आपल्याकडे नोंद असली पाहिजे. शेळी वेली कधी, तिला किती खर्च झाला, काय इंजेक्शन मारले, ही एक नोंद आपण जर ठेवली तर आपल्याला भविष्यात त्याचा खूप फायदा होऊ शकतो. स्थानिक बाजारपेठेचा अभ्यास करा आणि कोणत्या वेळी कोणत्या बोकडांना जास्त मागणी आहे अशा पद्धतीचं जर तुम्ही मित्रांनो शेळीपालन जर सुरू केलं तर खूप छान सुंदर इन्कम तुम्ही मित्रांनो शेळीपालनामधून मिळवू शकता.
तर अशी खूप छान सुंदर माहिती मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजही खूप तरुण असे आहेत की ते बेरोजगार आहेत आणि शेळीपालन करणं त्यांना खूप म्हणजे असं अपमानास्पद वाटतं मित्रांनो. तर तसं त्याचं वाटून देऊ नका, त्याचा काही फायदा होत नाही. कारण तुम्ही मित्रांनो सरकारी नोकरी जर तुम्हाला शोधायचं म्हटलं तर खूप काबाड कष्ट करावे लागतात, खूप व्यवसाय आपला खूप अभ्यास करावा लागतो आणि एवढा अभ्यास करूनसुद्धा तुम्हाला नोकरी मिळेल याची गॅरंटी नाही. कारण मित्रांनो असे खूप सारे माझ्याकडे उदाहरणं आहेत, पाच पाच दहा दहा वर्षे मुलांनी शाळेमध्ये त्यांचा कालावधी घालवलेला आहे, पण मित्रांनो कुठेही सरकारी नोकरी नाही. आज अक्षरशः त्यांच्या डोक्यावरती परिणाम होण्याची वेळ आलेली आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला हा शेळीपालन हा व्यवसाय हा खूप चांगल्या प्रकारचा आहे आणि त्या वीस शेळ्या तुम्ही एका सरकारी नोकरीपेक्षा भारी पाडू शकता. याचं मी ज्वलंत उदाहरण मित्रांनो ह्या व्हिडिओच्या मांडण्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि असेच माझे माहितीचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असेल आणि अशी सुंदर माहिती मिळवायची असेल तर मित्रांनो माझ्या Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो पहिल्या प्रथम तुमच्याकडे पाहायला मिळतील. तर मित्रांनो व्हिडिओ शेवट.